महिलांकडून 4.5 लाख रुपये उसने घेऊन एक जण बेपत्ता. बातमी आहे जयसिंगपूर येथून. जवळपास 12 महिलांनी एकत्रित येऊन स्थापन केलेल्या खाजगी भिशीतील जवळपास 10 लाख रुपये उसने घेऊन एक जण जयसिंगपुरातून बेपत्ता झाला आहे. या घटनेमुळे महिला वर्गात खळबळ उडाली आहे. आता या बेपत्ता इसमाविरुद्ध तक्रार कोणी आणि कोठे करावी असा एक गहन प्रश्न निर्माण झाला आहे. उसने पैसे देऊन परत देण्याची खात्री करून गायब झालेल्या इसमाचा शोध त्याच्या नातेवाईकांकरवी घेणे सध्या सुरू आहे. या चर्चेतून मिळालेली अधिक माहिती अशी की शहरातील शिरोळ रोडलगत अल्पोपहाराचे दुकान थाटलेल्या एकाने त्याच्या जवळच्या एका नातेवाईक महिलेकडे 4.5 लाख रुपयांची मागणी केली. त्या महिलेने त्याची मदत करण्याच्या हेतूने ती सदस्य असलेल्या महिला भिशी मंडळाकडे समस्या सांगितली. सर्व महिला सदस्यांनी जमा केलेले साधारणपणे 4.5 लाख रुपये वेळेवर परत मिळाले पाहिजेत अशी अट घातली आणि संबंधित इसमाच्या महिला नातेवाईकाकडे 4.5 लाख रुपये दिले. त्या महिलेने तिच्या गरजू नातेवाईक इसमास 4.5 लाख रुपये दिले. आज जवळपास एक वर्ष उलटले तरीही संबंधित इसमाने कोणाशीही संपर्क केला नाही. मात्र त्याचे अल्पोपहाराचे दुकान आजही सुरू असल्याचे बोलले जाते. शहरातील अनेकांकडून अशा अनेक प्रकारे उसने पैसे घेऊन साधारणपणे 10 ते 15 लाख गोळा करून इसम सध्या बेपत्ता असल्याची चर्चा सुरू आहे. एका अपार्टमेंटमध्ये हा बेपत्ता इसम त्याच्या कुटुंबासह राहत होता. त्या अपार्टमेंटमधील संबंधित फ्लॅटसुद्धा इसमाच्या आईवडिलांनी कर्जातून खरेदी केला होता. आता कर्जाचे हप्ते थकल्यामुळे तो फ्लॅटही इसमाला आणि त्याच्या कुटुंबाला सोडावा लागणार अशी माहिती समोर येत आहे. बेपत्ता इसमाची पत्नी एका खाजगी संस्थेत काम करते. तिच्या पतीने कोणाकडून किती पैसे घेतले याची माहिती त्या बिचारीला किंचितही नाही. मात्र लोकांचे लाखो रुपये देणे देणे तिचा नवरा असल्याचे कळाल्याने ती सुद्धा पुरती हवालदिल झाली आहे. लाखो रुपये उसने घेऊन मदत करणाऱ्यांना कोलवणाऱ्या इसम शहरात परत येण्याची वाट संबंधित महिला पाहत आहेत.